नार्वेकर राजीनामा द्या.
अरे तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे दिल्ली तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
भारत माता की इन्कलाब
जय. जिंदाबाद. चलेगी, नहीं चलेगी. अरे अशा सरकारचं करायचं काय? अरे अशा सरकारचं करायचं काय?
अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांनी जो निर्णय दिला आहे ते निर्णय म्हणजे लोकशाहीची हत्या आहे. महाराष्ट्राच्या संविधानाला गालबोट लावण्याचा काम नार्वेकर यांनी केला आहे. अजून असा व्यक्ती जो फक्त एका पक्षाची हमाली करताना आणि महाराष्ट्रासोबत गद्दारी करताय, असा व्यक्ती विधानसभा अध्यक्षाच्या कुर्सीवर शोभणारा नाही आहे. हे महाराष्ट्राचा अपमान आहे. यांनी महाराष्ट्रासोबत गद्दारी केली आहे, महाराष्ट्राच्या जनतासोबत गद्दारी केली आहे, म्हणून नार्वेकरांनी तत्काळ राजीनामा द्यावा. आणि आज जो त्यांनी एकतर्फा निर्णय दिला आहे, दीड वर्ष हे याचिका पेंडिंग ठेवून, हे याचिका फेटाळून जो एकतर्फी यांनी निर्णय दिला आहे, फक्त महाराष्ट्राच्या जनतेची, कायदा सुव्यवस्थाची आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जो अपेक्षा होती त्याची फक्त दिशाभूल यांनी केली आहे. सुप्रीम कोर्टाचा जो निर्देश होता, सुप्रीम कोर्टाचे जो डायरेक्शन होते त्याचा कुठेही फॉलो नार्वेकरांनी केला नाही आहे. उलट निवडणूक आयोगचा जो निर्णय होता त्याला ग्राह्य धरून नार्वेकरांनी एकतर्फा हे निकाल दिला आहे. हे पूर्णपणे विकलेली व्यवस्था आहे. अजून या विकलेली व्यवस्थाचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं आलो आहे. हे पूर्ण यांच्या नार्वेकराच्याही डोक्यात खोके आहे का, असा आता सर्वसामान्य जनतेच्या मनात प्रश्न पडला आहे. आम्ही पूर्णपणे मिलिंद नार्वेकर यांचा निषेध करत आहोत आणि मिलिंद नार्वे राहुल नार्वेकर यांनी तत्काळ राजीनामा द्यावा हे आमची मागणी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज आम्ही वर्धा जिल्ह्यात बजाज चौक इथे रस्ता रोको करून आम्ही आंदोलन करत आहोत, आम्ही निषेध करत आहोत. इथं आम्ही नार्वेकरांचा फोटो आहे त्याचा आम्ही दहन केला आहे. अजून यापुढे जर यांनी असेच हुकुमशाही निर्णय केले तर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ते पक्ष थेट रस्त्यावर उतरणार. अजून हे चाळीस गद्दार आमदार जो आहे यांना आम्ही नक्कीच चोप देऊ असा आम्ही इशारा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.